हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिलाच दिवस आणि सोमवार पण आहे, श्रावणसोमवार. तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी 4:30ला उठले होते आज. तर इथे माझी आंघोळ वगैरे झाली सगळं आणि किचन पण पुसून घेतलं आहे मी. देवघर किचनमध्येच असल्यामुळे मग पुसून घेतलं आहे आणि आंघोळ वगैरे करून मग देवपूजा केली. तर इथं माझी देवपूजा चालली होती आणि त्याच्यानंतर मला शिवलेल्या अमृताची pooja पण मांडायची, तर ती pooja वगैरे मांडते मी. आणि नंतर मग आहे ना त्याच्यानंतर मी म्हणजे 2 अध्याय पण वाचणार आहे. दररोज 2-2 अध्याय असं करून शिवलेल्या अमृताचे पारायण करायचे मला. तर इथे मी pooja वगैरे मांडून घेतली होती आणि आता पारायण म्हणजे अध्याय वाचते मी आता. आणि नंतर मग बाकीचे मग म्हणजे आता 5 वाजले, 5 सव्वा 5 वाजले असतील मे बी. तर नंतर मग बाकीचे कामं वगैरे करणार आणि त्याच्यानंतर दुपारी मग मला याची pooja पण करायची, 16 सोमवारच्या याची. तर तीच pooja मी आता इथे करते. म्हणजे दुपारी नाही, 11:30 वाजता, 11 सव्वा 11 वाजता लागले होते मी पूजाला, तर 12च्या आत मी करून घेतली pooja. आणि आज आहे ना मी फेस टू फेस म्हणजे कॅमेऱ्यात बोललेले, तर तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला मग मी माझी इथं pooja वगैरे करून घेते आणि नंतर मग तुम्हाला बोलते. तर मी गणपती बाप्पा यांना सकाळीच शिवलेल्या अमृताची pooja मांडली होती ना, तर तिथं ठेवले होते. त्यामुळे फक्त मग इथे महादेवाच्या पिंडीवरच ठेवली आणि त्याचीच pooja करते मी. तर तुम्ही म्हणताल की गणपती बाप्पा नाही ठेवले, त्यामुळं सांगते तुमच्यासाठी. आणि चला तर मग मी माझी pooja वगैरे करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
पूजेचा व्हिडिओ एवढा शूट नाही केला मी, कारण मग पूजातलं लक्ष लागत नाही, त्यामुळे तर थोडंसंच मी शूट केलं आहे. आणि त्याच्यानंतर मग pooja वगैरे झाल्याच्यानंतर कहाणी वगैरे वाचली 16 सोमवारची आणि नंतर मग लगेच मंदिरातून पण जाऊन आले. तर मंदिराची पण छोटीशी क्लिप मी ॲड केली आहे, तर ती पण तुम्ही बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे ना श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे आणि पहिला दिवस पण आहे. तर तुम्हाला श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसाच्या व सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आहे ना 16 सोमवारचं व्रत धरले. तर आत्ता संध्याकाळचे ना 6 वाजले, तर मला त्याचीच तयारी करायची आहे, म्हणजे नैवेद्य वगैरे करायचा आहे. pooja वगैरे मी सकाळीच 12च्या आत करून घेतली, कारण कसं आहे ना मुलं शाळेत जातात आणि म्हणजे शाळेत गेली की मग निवांत वेळ भेटतो. आणि माझी शाश्वती जरा लहान आहे, त्यामुळं कसं लहान मुलं कुठं जायचं म्हटलं की मागं येतातच, त्यामुळे म्हटलं नको की जर मुलं शाळेत आहे ना तोपर्यंतच pooja वगैरे करून घेता येईल. कसं निवांत वेळ भेटतो पूजाला पण. जर आपण मुलं सोबत असेल तर मग ते पूजात पण लक्ष लागत नाही. आणि मंदिरात कसं आता 16 सोमवार ते श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळं कसं गर्दीच असते मंदिरात, तर मग मुलांना वगैरे आतमध्ये एवढं येऊन देत नाहीत बायका, त्यामुळे मग मुलं बाहेर ठेवली की मग सगळं लक्ष आहे ना मुलांकडे लागतं. त्यामुळे म्हटलं आता सध्या आहे ना एवढं सोमवार चालू आहे, तर मग आपली सकाळचीच घरातच pooja करता येईल. मग जर नंतर मग समजा श्रावण सोमवार संपले ना की मग कसं श्रावण महिना नसल्यावर कोणी एवढं मंदिरात येत नाही, मग मंदिरात जाऊन पण pooja करू. तर चला मग हेच सांगायचं होतं तुम्हाला ना. आता 6 वाजले आहेत संध्याकाळचे. तर आज फर्स्ट टाईम मी ट्राय केला आहे समोर बोलायचं कॅमेऱ्याच्या. सकाळची pooja वगैरे केली मी, त्याचा आहे ना थोडं थोडाच व्हिडिओ काढला आहे, कारण खूप व्हिडिओ नाही काढता आला मला, कारण मी एकटीच होते घरी. आणि तसं पण आपण जर व्हिडिओकडे लक्ष
मम्मी, बीट म्हणजे काय असतं?
बीट खायचं दिवशी लाल नव्हतं आणलं का?
आणि तिला हिंदी, तिला मराठीतून काय बोलते?
बीटच बोलते.
नाही माहिती मला, काय बोलायचं, बीटच म्हणते. तर शाश्वती आली होती, तिला काहीतरी विचारायचं होतं. ते ते बीटला काय म्हणतात मराठीतून ते विचारत होती. तर मग आपण कुठं होतो? हा, तर सकाळची pooja मी केलेली आहे आणि शिवलीला अमृताचं ग्रंथाचं पारायण पण मी लावले आजपासूनच, कारण आजचा दिवस चांगला आहे, सोमवार पण आहे, श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे शिवलीला अमृताचं पण पारायण लावले मी. तर ते पण मी सकाळी 4:30लाच उठलेली आहे आज आणि 4:30ला उठून pooja वगैरे म्हणजे आंघोळ वगैरे, परत आपल्या देवापाशी सगळं पुसून घेतलं मी. म्हणजे पूर्ण माझं देवघर आहे ना किचनमध्येच आहे, त्यामुळे मग पूर्ण किचन बी पुसून घेतलं मी. आणि सकाळी मग आवरलं माझं, आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग मी pooja वगैरे मांडली महादेवाची, त्याची म्हणजे याची शिवलीला अमृताची. तर मग ती pooja वगैरे केली. नंतर त्याच्यानंतर 2 अध्याय वाचले आणि दररोज 2-2 करून असे म्हणजे 8-7 दिवसात पारायण पूर्ण करायचे. तर रविवारी 7वा दिवस येतो, त्या दिवशी तर 3 अध्याय वाचावं लागतील, कारण शेवटच्या दिवशी 3 अध्याय असतात आणि मग नंतर उद्यापन करायचं आणि मग झालं पारायण. तर ते पण आता म्हणजे दररोज मला असाच क्रम ठेवावा लागणार आहे की सकाळी लवकर 4ला किंवा 4ला नाही पण 4:30ला उठून पटकन आवरून, कसं सकाळचाच वेळ हा चांगला असतो pooja पाठ करायसाठी आणि त्याच्यामुळं मला आहे ना सकाळचं. चला मग माझा मी स्वयंपाक बनवून घेते आणि आधी स्वयंपाक बनवते साहेबांसाठी मुलांसाठी आणि मग नंतर माझा जो मलिदा बनवायचा आहे मला 16 सोमवारचं व्रत धरलं आहे मी, तर ते त्याच्या नैवेद्यासाठी, तर तो पण बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. आणि असं होतं की कधी कधी आज मुलं संध्याकाळी मी vlog ला सुरुवात केली आहे आणि समोर समोर बोलायचं म्हणजे मुलं पण तिकडं अभ्यास करता येतं, मग त्या तर तेच मग असं मुलांचं पण म्हणजे ओढताण व्हायला नको माझ्या व्हिडिओसाठी, म्हणून मी आहे ना व्हॉइस ओव्हर देते व्हिडिओला. तर पण बऱ्याच जणांच्या कमेंट आहे की ताई तुम्ही व्हिडिओ समोर येऊन बोलत जा, त्यामुळे मग मी हा व्हिडिओ आज शूट करते तुमच्यासाठी. चला मग मी माझं बनवून घेते आणि नंतर तुम्हाला पण दाखवते.
त्याच्यानंतर व्हिडिओ शूट करायला मला ना स्टॅमिनाच राहिला नव्हता, मग त्यामुळे ना मी नंतर व्हिडिओ काही शूट केला नाही, फक्त नैवेद्य वगैरे दाखवला तेवढंच व्हिडिओ शूट केला. आणि नंतर मी स्वयंपाक पण करून घेतला आणि सगळ्यांनी मग म्हणजे मलिदा वगैरे गाईला देऊन आले मी. आणि नंतर मग मी त्यातला निम्मा खाल्ला मलिदा आणि त्याच्या उपवास सोडला. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना.